नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बारामती व्यवस्थेमुळे राजकीय नेत्यांना निवडणुकीच्या प्रचारात विमान प्रवास अपरिहार्य ठरला आहे. परंतु या प्रवासामुळे अपघातात होण्याचा धोका नेहमीच असतो आणि यामुळे राजकारण व देशाला मोठे नुकसान सहन करावे लागले आहे. आज सकाळी बारामती येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला लँडिंग दरम्यान तांत्रिक खराबीमुळे अपघात झाला. या दुर्दैवी घटनेत उपमुख्यमंत्र्यांसह एकूण सहा जणांचा मृत्यू झाला आहे. सद्यस्थितीत घटनास्थळी सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन संघ घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. अपघाताची कारणे स्पष्ट करण्यासाठी तांत्रिक तपासणीही सुरू करण्यात आली आहे. राजकीय नेत्यांच्या प्रवासातील या अपघातामुळे प्रशासन आणि नागरिकांमध्ये धक्का आणि शोककळा पसरली आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.